मंडळी, आज आपला ओंकार मनात रोमॅन्टिक डेटची स्वप्न घेऊन एका मुलीला भेटायला आलाय. बघूया त्याची स्वप्न आज पूर्ण होत आहेत का ते. टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया दादरचा अमोल पालेकर ओंकार राऊत आणि कल्याणची चुलबुली शिवाली परब यांचं.
हाय प्राजू, कशी आहेस?
हाय, मस्त.
सांग बरं, आज मी कुठे आलोय?
हास्य जत्रेत.
गप काहीतरी आपलं. छोटी लोक छोटी सोच.
ओ ओ
हॅलो सई मॅम, हाय.
Hi, thank you.
छान दिसताय. तुम्ही सांगा मी कुठे आलोय?
डेटवर?
एक्झॅक्टली, एक्झॅक्टली. बघितलास? This is romantic thinking, प्यार वाली लव्ह स्टोरी.
Raut, Raut इथे लिहिलंय.
हा, yes ma'am, yes ma'am.
कळलं?
हो ठीक आहे
आणि टू बी व्हेरी ऑनेस्ट, तू रक्तदान शिबिराला आलायस असं वाटतंय,
सही पकडा हो.
डेटवर आलायस असं वाटत नाहीये.
मॅम. रक्तदान शिबिर असं होतं काय? पण मी डेटवरच आलेलो आहे. काय सोशल मीडियावर किंजल नावाची गुजराती मुलगी मला भेटली, म्हणजे मी फॉलो केलं तिला आणि 2 दिवस बोलल्यानंतर आम्ही ठरवलं डेटवर यायचं आहे. या आता मी इथे तिला भेटणार, हा समुद्राचा असा खारा गार वारा असा झेलणार तोंडावर, तिला माझ्या कविता ऐकवणार. एवढा अथांग समुद्र समोर असताना सुद्धा तिच्या डोळ्यातला समुद्र बघणार प्रसादजी.
बर.
बस. आणि मग एक फोटो काढणार, पोस्ट करणार, कॅप्शन लिहिणार, सजदे किए लाखो लाखो दुआएं मांगी, पाया है मैंने मी तुझे. #TrueLove, #प्यारवाली लव्ह स्टोरी.
ओंकार, ओंकार आले.
अगं थांब, अगं थांब हो. बस बस झाला एस्टॅब्लिश समुद्र, बस झालं. कुठे? अरे किंजल, तुम यहाँ हो, फिर ये आसमान में कौन है?
अगं बाई,
हे ओंकार,
राहू दे तुला. नाही
તમે જર અસે જ જોક મારનાર અसेल ना तर હું હમણાં જ નીકળી જઈશ, હા?
अगं नाही, नको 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 नको, थांब ना तू, थांब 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 ना.
નીકળી જઈશ.
एवेने बेसेने,
ए शी,
एवेने बेसेने, एवेने.
એટલે
एटले नाही का, पाचले, एटले अजून 3 तास आहेत.
नाही.
એટલે એટલે म्हणजे એટલે म्हणजे એટલે
अच्छा अच्छा अच्छा, एटले म्हणजे म्हणजे ओके ओके.
હા, એટલે ए ओंकार,
हा हा,
કેટલા ક્યુટ दिसतेस रे तू. तू ना फोटो मा हात एमणे सेम टू सेम, एकदम क्यूट.
ए शी.
तू पण एकदम सुंदर दिसतेस एकदम, खूप same to same Meenakshi Seshadri एकदम.
ए હું कुठल्या अँगलने मीनाक्षी शेषाद्री दिसते?
कुठल्याच नाही.
એટલે
नाही, आधी प्रियदर्शनी होती ना स्किटमध्ये, मी विनोद तसाच ठेवला.
ओंकार एकदम जॉली छे हा तो, एकदम जॉली. गांडा लडका,
गांडा काय?
गांडा लडका, हा गांडा.
हा, गांडा म्हणजे वेडा. अच्छा, ओके ओके. मग कसं वाटतंय?
Sorry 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 sorry.
Sorry, नाही ते
हा
नाही नाही, ते मी तुझ्यासाठी काहीतरी आणलंय, तुझ्यासाठी. इसे सिर्फ गुलाब ना समझना,
बर.
पहली मुलाकात की याद है ये.
ओहो.
बालों में नहीं दिल में संभाल कर रखना.
सो स्वीट, सो स्वीट.
पुढे आहे,
ए पण ओंकार, હું ना કાંઈ જ સમજલે નહીં.
पुढे आहे, पुढे
હા, એકદમ म्हणजे ब्लँक.
नाही नाही नाही, मी पुढे होतं ते मी सांगायचं होतं, तू मध्येच बोल.
એ શું બોલ્યા તું? હા, એ સોરી. હા, પણ તે આધીच શું બોલ્યા કાંઈ જ સમજલે.
शू बोले म्हणजे मी ते हे म्हटलं की एटला एटला मी गुलाब नथी तारो फोटो पण नाही, जाऊ दे ना, सोड ना, कशाला हे घे. तुझ्यासाठी first gift for my first date.
So sweet. ए
Thank you.
मी पण તમારે માટે કાहीतरी आणलंय.
हो का?
हा ए तू डोळे बंद करणे, सरप्राईज आहे. हा, हात पुढे कर.
हा,
आले ढोकळो.
तू पहिल्या भेटीला मला ढोकळा घेऊन आलीस?
હા, એ ઓંકાર, ખાલી ઢોકળા નથી. હા, આ આ આ ફાફડા છે અને આ એ જલેબી.
अरे
જલેબી પણ લાવું છું. હા,
मी गुलाब विसरीन पण हे फाफडा जलेबी ढोकळा नाही विसरणार का?
ખાણે ખાણે ખા.
हा खातो पण कसं कसं खाऊ?
એ એ એ એક મિનિટ. હા, એક મિનિટ. હા, એક મિનિટ.
हा हा,
આલે ચાદર. આ हा हा रख.
तू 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 चादर घेऊन आलीस डेटवर?
ए रख ने. हो, चादर नेहमी सोबत असते हा माझ्या.
अच्छा अच्छा, बरं, हरकत नाही, हरकत नाही.
खाणे.
नाही, तू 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 खा ना, म्हणजे असं काही नाही.
नाही नाही, હું ना गडबडीत निकडी ना तर હું पण काहीच नाही खाल्ली.
नाही, हुनी काही खाल्लं नसू दे, तू खाल्लंयस का ते सांग.
आणि तेच बोलले ना, હું काहीच नाही खाल्ले.
अच्छा, हू म्हणजे मी. ओके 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 ओके.
हा, હું काहीच नाही.
गुजरातीत हू म्हणजे मी, इंग्लिशमध्ये हू म्हणजे हू, मराठीत हू म्हणजे हू, थंडी.
नाही रे, नाही.
शी शी, नको नको.
ए केव्हा आले पेपर प्लेट. आ आ
तू डेटवर तू पेपर प्लेट घेऊन आलीस?
आ म्हणजे हो, पेपर प्लेट आहे ना नेहमी सोबत ठेवते. माझी मम्मी आहे ना, मम्मी ऑलवेज म्हणे कीधું हा की આપણા ना हे थाली आणि जमवाणू जेवण नेहमी सोबत ठेवायचा.
हा, तू जमवानू पण आणलेस आता?
नाही, जमवाणू जेवण, जेवण जमवाणू जेवण.
अच्छा अच्छा, सॉरी, जमवानू म्हणजे जेवण.
<laughs> आ आ
नाही ना, पण मी इथे आपलं जमवानूसाठी आलोय ना, आणि तू असं नुसतं जमवानू जमवानू काढतेस, मग मला नाही जमवानू बाबा.
એટલે
शी, नको नको
नाही, कळलं?
नको, तू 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 राहू दे, राहू दे.
हा ए तू बोल ना, बोल ना, मी ऐकते.
अगं नाही नाही, मी हा नाही, मी बोलतोच आहे.
हा तू आले ढोकळो. हा बोल.
काय की मला मला असं खूप छान वाटतंय, म्हणजे असं किंजल कसं आहे, म्हणजे आपण भेटलो काय सोशल मीडियावर, बोललो काय, आणि आता डेटवर जायचं ठरवलं काय, आपण समोरासमोर आलोय काय, आणि
हा आ हा ऍसिडिटी થઈ ગઈ.
अच्छा अच्छा,
એસિડિટી. ખાલી પેટ ને ખાના ખાઓ ના તો એ માણસला એસિડિટી होते.
हरकत नाही.
હા, तू बोल बोल, सॉरी.
हा, अगं नाही नाही, मी तेच बोलत होतो की म्हणजे माणसं माणसं कशी असतात ना, म्हणजे कशी होती बघ ना.
हा बोल बोल. सॉरी हा ऍसिडिटी, बाप रे. हा बोल ना, बोल.
हरकत नाही, हरकत नाही. म्हणजे माझं असं होतं की आपण आधी कसे राहायचो, जंगलात राहायचो, काही खाय, हा
हा हा खा खा खा, बोल. हा आले.
नाही, माझं असं होतं आपण कसंही, हा कसंही राहायचो, आपण जंगलात राहायचो, मरायचो, आणि असंच आपण माणूस म्हणून किती इव्हॉल्व्ह झालो ना.
हा हा हा
म्हणजे म्हणजे बघ, नाही बघ, प्रेम असतं बघ, प्रेम.
आ ले ना तू खा. हा हा
हा, तर हे बघ, ऐक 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 ना किंजल.
हा मी बोल ना, मी ऐकते, बोल तू बोल.
हा, तर प्रेम असतं बघ, प्रेम, प्रेमचं,
हा हा आले. खा. हा
हा, तर हे जे नाही, हे नाही, हे प्रेम जे आहे ते प्रत्येक सजीवात असतं की नाही?
हा बोल ना, बोल. हा आले आले. आ हा बोल बोल बोल.
हा हा, माझं ऐकून घे. माझं प्रेम जे आहे ते प्रत्येक सजीवात असतं, पण माणसाचं जे प्रेम असतं ना,
हा एस ટી ટી ટી, સોરી, હા, સોરી.
हा हा, तर माणसाचं जे प्रेम असतं ते असं म्हणजे ते असं कधी औरच असतं.
હા. હા,
म्हणजे दोघे जण येतात, आपण भेटतो, गप्पा मारतो.
એ છુંદા કાઢો, છુંદા. એ છુંદા, હા, એકદમ સારા છુંદા બનાવતે. હા મી.
चुंदा नकोय मला, मला नकोय,
હા હા, અરે આ એ નહીં નહીં નહીં, છુંદા છુંદા તો તું ખાલ્લા જા.
अगं नकोय मला.
હા હા, સારા છુંદા બનાવતે મી.
<laughs> बस, मी सांगतोय ते ऐक.
હા
मी म्हणतोय की समुद्र आहे, लाटा आहे, तसं तू आहेस, मी आहे,
હા હા.
आणि असं समोरून मस्त.
એ ખાખરા ખાનાર?
हा खाकरा, खाकरा काय, खाकरा काय येत?
नाही, मला आठवलं, मी ખાખરા પણ આલાય તમારા માટે, ખાખરા પણ आणलाय मी.
अगं तू काय केलंयस इथे?
એ मी ખાખરા પણ आणलाय. हा हा, એ રૂકી જા ના.
अगं नकोय मला
આલે, આ આ આ મસાલાનું ખાખરા છે, આ મેથીનું ખાખરા છે.
नाही मला.
હા હા, એકદમ બધા ફ્લેવરનું ખાખરા છે.
अरे पण
હા હા,
किंजल, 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 अगं मला मला मी रोमॅन्टिक व्हायचा प्रयत्न करतोय यार तुझ्या बरोबर.
હો ને હો.
हो नाही हो काय, खाकरा हातात घेऊन कसं काय मी रोमॅन्टिक व्हायचंय सांग मला. शाहरुख खान आला तरी त्याला रोमॅन्टिक कसं वाटतं ते असं खाकरा घेऊन, सांग बरं मला.
એ સોરી. હા,
किती वाईट दिसतंय मला हे. हे तू तू मांडलंयस ना, हे मला फॅमिली पिकनिकला आल्यासारखं वाटतं इथे. कळलं का? मी बसलोय, माझी बायको आहे, समोरून एक असा 5 वर्षाचा मुलगा असा पप्पा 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 असं करत धावताना गेला ना, सेम वाटेल सगळं.
શું બોલતોય ઓંકાર, તું પણ ના.
हे ठेव कुठेतरी.
એ દીકરા માટે નંતર વિચાર કરું, આधी ખાખરા ખા. આ કર, આ હા, ખાખરા ખા.
अगं नको जिकरा माटे, जिकरा माटे नको मला खूप असं ना ते ऐक.
नाही, ખાખરા ખા તું. ઓંકાર, ઓંકાર,
हा हा,
એક બાર શાદી પછી જો, मग तू बघ तुला काय काय मज्जा देते मी.
मग ते बोल ना, तेच तर मी बोलतोय मगाच. तू मज्जीबद्दल बोल. आणि साधी पची कशाला, साधी अच्छी पण चालेल.
ओंकार, तू જો ખાલી, હા, તું જો ખાલી, શાદી પછી જો, તું ફાફડા म्हणू नको, ખાખરા म्हणू नको, ઠેપલા म्हणू नको, એની કચોડી आहे ना, કચોડી તમે બધા ખવડાવીશ.
जो खाली नको.
હા, એકદમ.
खावडा 20 तुला खावडा 20 देवाशी वाटतायत मला आता, कळलं?
એટલે
एटले काय नाही ग बाई, नको ना तू, नको खाण्याचे विषय काढूस कसं तर शू होईल आता मला.
શું બોલે તું?
थांब जरा आता जरा.
એ તો ચીડો नको ना, તું ચીડો नको.
बोला मी चिडत नाहीये ग राणी, मी
તું मला सांग, तू ઊંધિયો ખાणार? ઊંધિયો?
नको बाई. ए तू अजून काय काढू नकोस. काय किचन ठेवलायस का? खालून किचन मध्ये हात जातोय तुझ्या घरातल्या. थांब ना, नको तुझ्या, नको नको तुझ्या प्रेमात ना काय झालं, काय झालं?
આ એ એ એ તમારે માટે મેં રસગુલ્લા પણ आणलाय. આલે, એક મિનિટ.
एकच मिनिट.
હા, એ ઓપન કર ને. એ આ અહીંયા આવી જા, અહીંયા બેઠ. બેઠ.
अगं नको का तो रसगुल्ला माझा.
આ माझ्यासाठी एक.
बरं बरं, मला भरवतेस का?
આલે આલે.
हा इथे कुठे तोंड आहे माझं मला कळत नाहीये.
Sorry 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 sorry
sorry, नको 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 नको, रडू रडू नको, रडू नको. इथे बघ, रडू रडू नको, रडू नकोस.
sorry.
धुतल्यावर साफ होईल ते, काही खराब नाही झालेलं. रडू.
नाही ना, मी शर्टाबद्दल बोलतच नाही येणार आहे.
हा
रसगुल्ला आहे ना, ए रशाबरोबर पाकामध्ये खावामच मजा येते.
हा हा.
रस तर सगळा सांडला, या गुल्ल्याचा काय करू कळत नाही आहे.
मी प्रेमाबद्दल बोलतोय ग, तू कुठे गुल्ला गुल्ला आणतेस मध्ये मला कळत नाहीये यार. तू नको ना किंजल यार, माझं डोकं आउट झालंय. मी मगाचपासून प्रेमाचं बोलतोय तुझ्याशी. तू नको मला सगळं काही खाऊन खाऊन मारून टाकशील तू मला. नको, मी नाही खात एवढं, कळलं का?
तू चिडू नको ना रे.
ही डेट वर आलोय की नाही आपण? ही डेट आहे का? ही कुठली काय डेट आहे ही? ही डेट मला नाही थांबायचं बाई तुझ्या बरोबर.
हाय डेट. ए नको ना ओंकार.
मी नको नको, मला नको, मला नाही थांब. वर येऊन बघतो मी तुला.
ठीक आहे बाबा, ठीक आहे.
तू तू नको.
आले मुखवास आले. हा, मुखवास शिवाय डेट कशी कंप्लीट होईल? आता जा तू. हा
ए, डेट ह्याच्यानी कंप्लीट नाही होत. डेट आपण घरी जातो, आपण तिकडे तशी.
બેન બેન, તમારી પાસે ખાખરા છે?
हा छे ना, 50 रुपये.
કેટલાનો? આપો ને મને.
हा हा आले, हा आले खाकरा.
अरे अरे
હાલો.
हा
कुठली मेंटॅलिटी आहे ही?
अरे ओंकार,
अरे तू बिझनेस सुरू केलास इथे? मला नको, मला प्रेम नको.
ओंकार, अरे ओंकार,
मी माझ्या आईबाबांच्या प्रेमावर जगेन आयुष्यभर.
ए ओंकार, अरे रुकी जा ना.
नकोय मला, तू लांब राहा ग बाई आहे, तू जा ग बाई, मला नकोय.
ए ओंकार.
वा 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 वा, तुमची ही डेट रोमॅन्टिक नाही, अँटी होती. <laughs> मस्त झाला परफॉर्मन्स. प्रसादा,
फार छान. हे असं मला असं वाटतं की हे चित्रपट जे जे बनवणार आहेत त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की इतकी पटकन लव्ह स्टोरी संपली पाहिजे. प्लस त्याच्यात सगळा मसाला बिसाला सगळं रोमांस बिमांस सगळं आहेच आहे. म्हणजे सुरुवातीला प्राजक्ताला विचारलंस, सईला विचारलंस, मला का नाही विचारलंस?
मी खऱ्या डेटवर जाईन सर तेव्हा नक्की तुम्हाला विचारेन.
तेव्हा तुम्हालाच विचारेन.
मी ठरवून आलेलो हे उत्तर, मला माहिती होतं तुम्ही हे विचारणार.
Well done, boy.
मी काल रात्री ठरवून आलेलो की सर हे विचारणार मला, मी काय बरं उत्तर द्यायचंय.
नाही.
पण नाही, नक्की सर, मी जेव्हा खऱ्या डेटवर जाईन तेव्हा तुम्हालाच विचारेन काय करायचं.
तुला मनपूर्वक शुभेच्छा. तो दिवस लवकरात लवकर येवो की ज्या दिवशी तू मला प्रश्न विचारशील.
Thank you sir.
अशा तुला शुभेच्छा देतो ओंकार.
Thank you sir.
फार मस्त, फार मस्त छोटासा विषय होता आणि तो खूप मस्त खुलवलात तुम्ही. मजा आली मला खूप. शिवा, थोडंसं गुजराती तू रसिकाकडनं शिकायला हवं असतं तुला. रंजक रंजक होतं, मला मजा आली. नाईस.
Thank you.